Hi guys, welcome to my vlog. तर आता आम्ही चाललोय शूटला, इथे पाडावे आहे. आणि ऋतू ए हाय कर रे, ऋतू हाय कर, ए हाय कर ग.
साडी नीट कर, साडी हे झाली.
हां, तर आजचा आमचा शूट असणार आहे कोळी शूट. आणि इकडे ऋतिका गोसावी आणि नाव घ्यायचं आहे,
ए चल येतेस ना, सांग लवकर.
होळी शूट ना, नारळी पौर्णिमा
501 रुपये.
नारळी पौर्णिमेचा शूट आहे.
काय चालू
आणि फोटोग्राफर टा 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 टा. चला, आमचा एक वाघ आहे तो गावाला.
जावा काय, चल दादा, ए दादा, स्टेशन फक्त वर्सवाला येतोस काय?
काय दादा पादा उपयोगाचा नाही तुझा, स्टेशन फक्त. आपण आता जा, ऑटो भेटली,
तुला बोल ना सरू
मेकअप जाईल म्हणून मी दुपारी बोललो का आरामात झाला असता लवकर.
ऑटो आता आम्ही जाणार वर्सोव्याला.
आता एवढा हेवी
हां, दुपारी आम्ही बोलवतो कारण भेंडी पोरे आहेत ना एक नंबरच्या, त्यांना भरपूर वेळ लागतो नटायला. आमचं पोरांचं काय पावडर लावली जो केसावर जो मारला जो फनी आणि जो निघाला.
हा प्रमोशन कशी.
कुठली तरी व्हिडिओ पाठवणार होतास ना,
आता आम्ही दोघांना व्हिडिओ कॉल केलाय, राहुल आणि राहुल दाखवा सांगता, राहुल दाखवा.
पाठव. राहुलला दाखव, ब्लॉग मध्ये केलेलं त्यांना.
राहुल भोसडीचा ब्लॉग करतो, इकडे बघ, हाय कर.
अरे व्लॉग चालू आहे त्याचा.
फॅमिली मम्मीला बोलतो माझ्या, चाललो काकी मी लढायला.
आता
माझी मम्मी होती ना म्हणून शांत बसला होता घरामध्ये, एकदम एकदम संस्कारी.
फायनली मित्रांनो पोचलो आता वर्सोवा बीचला. पतुदा हगरा बॉस वाघ आणि ते राहुल झोपलाय. आणि आणि माझ्यासाठी ज्यूस आणलंय. हे मला हे मांस प्राईड
हे काय सगळं टाकतंय.
नाही नाही सांगून हो, पोरी बघतात बघ तुला. हे नजर विजर लावू नका तिला, तिला आधीच नजर लागलाय पतूची. इकडे पतून आता लोकेशन बघतोय कुठे फोटो काढायचे ते. एक नंबर आहे रे इकडं, एक नंबर आहे नंबर. इकडे हिरो, आजचा हिरो म्हणजे मी माझे स्वतःचे फोटो काढणार ह्याच्यावर आणि मी कल्टी मारणार, कारण मला जायचं आहे आज कुठेतरी बाहेर फिरायला मथुरेच्या बाजारी.
मथुरेच्या बाजार इथे तिची उभी राहून काढू शकतो. तयारी चालू आहे.
थांब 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 थांब.
तू बघ किती फिट आहे तुला
हे अजून थांब थांब, इकडे मध्ये घेऊन मेंटल.
ना, बघ. तर माझ्याकडून नाही झाली ती गोष्ट, म्हणून आता पतू शुभमला साडी, सॉरी साडी बोलते,
साडी की लुंगी
नाही
लुंगी घालतोय.
काय देऊ आता?
आता बरोबर आहे ना बाजू ही?
सॉरी सॉरी सॉरी, मला चुकलं. चड्डी कशी
चल वरतीच कर ना, तू नाही देणार चड्डी वरती.
सांगून दे ना तू पण माझ्या.
वाव, ए ह्याला कसं माहिती एवढं?
त्याची गर्लफ्रेंड तिकडची आहे. आता सुटली नाही पाहिजे इज्जतीचा पाला पाचू लागेल तिथं.
नाही होणार रे बाबा, तेवढी नाही तुझं. तेवढी तुला तू पाहिजे.
खाली घे त्याची, अजून खाली घे.
नाही, बरोबर आहे, मला बरोबर वाटतं. आयुष्यात कधी बेंचत मेकअप नसेल केला तुम्ही.
शिवी नको ना, आपल्याला किती कट करावं लागतं ना ते.
सॉरी सॉरी सॉरी, कट कोण करणार मी काय करणार.
वाय परिवारवाले बघतात ना.
जय माहेश परिवार का. तू पोस्ट दाखवतो. आई जवली माझ्या जवळ लावली नाही. ऋतू
हा इथे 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 या साईड.
थांब जरा रे, थांब ना जरा.
मेकअप बघ किती केला नाही तो.
असं ठेव, असं इकडे या साईडला, थोडा इकडे या साईडला खाली.
समुद्र तिथे आहे ना पण.
आणि भेंडी माझी लुंगी सुटली. ऋतू
थांब थांब.
लुंगी सुटली
अरे मी नाही रे, तू कासरा आहे.
कासरा सुटला, सासरा सुटला.
कासरा पण नाही.
मला भूक लागलाय. हेच जर भेंडी माझे फोटो काढायचे असेल ना पतो असं केलं असतं काय? खरं सांग रे. हम लडके ज्यांना हमारे साथ ऐसा ही होता है. आणि ह्या एका पोरीसाठी असतं बघ असं.
थांब ना, थांब ना,
मी पुन्हा कासरा नेसला, मला पतूने कासरा नेसवला आहे.
थांब ना ऋतू.
अरे हस ना, नीट हस ना, मी आला असतं. छी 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 रे नोनी.
ना तू
तुझे किती फोटो काढले?
आता दोनच काढलं ना.
आई जवळ सकाळपासून म्हणजे तुझे 10 100 तरी फोटो काढलेले आहेत.
पण मुलगी आहे ना मी, तू मुलगा.
मुलगी असलं म्हणून काय म्हणजे पोरांना काय फोटो चांगले आहेत ना.
बायका नाही का?
आई जाऊ.
जन्म बाईचा बाईचा
एक कट करू. वास येतोय मरणाचा. इडल्या कसल्या खातो.
चला हे ऋतू पिशव्या घ्या आपल्या इथल्या.
एक खाली जाऊया.
ऐक ना पतू,
अरे यार ऋतू किती काढशील यार, सरबत आहेस का जरा मेंटल मेला.
इथे झाळी मिळणार मला, नंतर झाळी नाही मिळणार.
हे कशी येऊन खेचू नका ऋतू.
ते फाडून टाक.
कशी घेऊ झाळी?
बांधलेला आहे.
काय यार, खरोखर मी खरोखर वैतागलो. भूक जेवलोय ना सकाळपासून चायला.
जा जा.
आयुष्यात ना हे मी शेवट, हे मी जे करतोय ना पतू, हे शेवटच असेल तुमच्यासोबतचं.
भाई पण तुझे फोटो भारी काढले का? फोटो दाखव.
नको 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 नको.
रिव्हील करूया का मग भाई? चांगली सांग, चांगलं काहीतरी सांग,
अरे पण ह्याचं काय चाललंय इकडे बघू. हे या भूताचं काय चाललंय?
चांगलं काहीतरी सांग, चांगलं सांग.
चांगला हाय हाय, तू चांगला आहे.
मी थांबली ना आता, थांबली ना तर बघ, तू लक्षात ठेव. व्हिडिओ काढून तिकडे जायचंय आपल्याला आता.
माझा आनंद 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 हरवला.
आम्ही दुसऱ्या प्लेसवर आलोय. पहिली गोष्ट ना, खूप चिडचिड होते आहे माझी, कारण काय ना, माझ्या मनासारखं ना करत नाहीत आणि माझ्या मनासारखं करत नाही मग मला राग येतो. आणि पहिली गोष्ट, पतू ना आपलं काम करतो आणि हा शुभम त्याला डिस्टर्ब करतोय सारखा सारखा बिचारा. आता त्याला आणि हे सारखं सारखं जर काढलाच ना पुन्हा तर बघ, तुला नाही चेतलं तर बघ.
लायकी नाही माझी, लायकी नाही.
नाही येत आहे <laughs>
माझ्यावर पोलीस कंप्लेंट होईल जर तुमच्यासोबत फोटो टाकले तर.
आता हे तुझं
घे घे घे, चप्पल काढ.
चला तयारी झाली.
पहिला बॅकनी घेतो
बॅगने माझी चड्डी दिसते पाठवून.
आणि तू चड्डी टाकतो ना, ते ग्राफिक्स नाही हो जाएगा.
नाही ना कधी दिसत.
क्रोमा में हो जाएगा.
लवळ्या आता भूक लागले, गांड फाट. चलो पिझ्झा हट.
चला आता मी मला भूक लागली आई झाली भूक काय डोवालेत म्हणजे अशी भूक लागली ना आई शप्पथ, सकाळपासून जेवलेलो नाही आहे.
आई मगाशी दोन समोसे खाल्लात.
हा चल, आता आपण चायनीज खायला जायचं हिंदुस्थानला
कधी?
हिंदुस्थान नको जरा.
आपण.
हा मग ठीक आहे.
मी चाललोय त्या बोटवर, त्या बोटवर जाणार. तिथं काहीतरी ह्याचे फोटो काढायचे होत ना. पतू पतू कंटाळला आहे. पतूला त्याच्या गर्लफ्रेंडचे फोन येतो एकसारखे. झालं. अरे ये लवकर लवकर लवकर. 1 2. अरे ये मेला मेंटल सरबरीत. हा ये घेतलाय. अरे हा वाघ बघ.
ऐक ना, तू बघ काय करायचं. फक्त सारा जाऊयात पाहिजे. घे ना.
शुभम घे पकड जरा.
ए शुभम, घोडी पण मिळते मला.
अरे काय काय पकडू यार, छत्री पकडलाय ना मी.
घे घे घे,
घे ना लवकर घे, बघ घोडी पण मिळते मला.
ह्याच्यात टाक पण. तुला कशाला आणलेला आहे?
तर तुम्ही आजचा हिरो आहे सांग ना, हे सर्वांना सांगितलंच नाही.
हे बाय लाटा पण निघतात रे.
तू आधी सांग, आधी आजचा हिरो शुभम.
काय तू आहेस रे बाबा, तूच आहेस रे.
पण तो आजचा हिरो कोण आहे?
हे घे घे पतू घे.
थांब थांब थांब. बघा मी
गर्लफ्रेंडची चॅटिंग बघ किती करतो बाय माझे.
थोडी त्या साईडला गेलीस तरी पण भारी आहे.
पतू मला भूक लागली आहे. पतू, हे पतू भूक लागली आहे लावड्या.
इधर इधर डोळे नको बंद करू, इकडे बघ.
उठ उठ.
मित्रांनो, आता झालेला आहे फायनली आपला शूट झाला आहे. इथे ऋतू आहे, भरपूर कंटाळलेलो आहे कारण वाजले आता 7 वाजले. पाडावे पॅकअप करतोय.
बड्डेला जायचं आहे. किती वाजले? 7.
7 वाजले.
तरी स्वरा गेली म्हणून नशीब, नाही तर स्वरा गेली
स्वरान मला SMS टाकला नव्हता आता.
काय झालं का?
नाही झालं काय विचारला. आई जवळ दिवस रात्र भेंडी पोरी कॉलवरच असतात. आमच्यासारख्या पोरांनी काय करायचं? हो आले म्हणजे
सिंगलच आहे महाराज.
3 तास सप्तपात.
शब्द माता
आई जवळ जाम कंटाळलो भेंडी, परत परत येणार नाही मी. पतू
फोटो का परत काय बीचवर यायचं नाही.
परत तुला कसं वाटलं आमच्यासोबत? पतू तुला कसं वाटलं ऋतूचं शूट करून?
पण काय फायदा नाही, क्लायंट काय ऐकत नाही आमचा.
त्याला अजून 2 रील्स करायचे आहे पतूला, ऋतूला. ए बॉय, ए ए ए काय, चल लवकर. फायनली चला जातो आता.
भाई व्हिडिओ कट कर, व्हिडिओ कट कर.
या.
तर मंडळी, आमचं शूटचा पॅकअप झालाय आणि पॅकअप होता होता ना आमचा टीजर आलाय नवीन गाण्याचा.
मी खुश आहे.
तर आम्ही रस्त्यामध्ये ना एवढ्या आम्ही टीजर बघतोय आमचा, कारण आम्हाला राहत नाहीये. ह्याला बोलली मी की आपण रिक्षात बघूया, पण आम्हाला राहवलं नाही आमचा टीजर बघितल्याशिवाय. एक नंबर सुम्याने मस्त आणि राहुलने पण हा मस्त टीजर बनवलाय.
आणि आपण काच आपली ब्लॉग कधी येणार आहे?
हा हा, आमचा ब्लॉग लवकरच येईल, आजचा बघायला विसरू नका.
अजून आता एंड नाही करायचा, आपल्या अजून पुढं भरपूर दाखवायचं.
हा, आता भूक लागली, आता मी काहीतरी खात.
ठाण्या वाघ, ठाण्याचा ठाण्या वाघ यांच्याकडून आज रिक्षाचे पैसे दिले आणि भावान
चल ना लवकर निघ ना
बाबा देतो मी,
पिल्लू I love you
बाहेर.
देतो मी, देतो.
देतो. नाही तू वाघ आहे सांडेच्या.
तर मंडळी, आलोय हॉटेलला. अशा अवस्थेत मला या लोकांनी हॉटेलला, मी यांना काय सांगितलं, घरी चला माझ्या घरी, आपण चेंज करूया आणि परत येऊया जेवायला. तो बोलला, ना आत्ताच चला, आत्ताच चल. कारण बिचारा माझा मित्र, काय बोलूया त्यासाठी माझ्याकडे शब्द नाहीये. मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखं त्याला
मित्र गारव्यामध्ये वणव्यासारखा आहे.
ठाण्यावरून माझ्यासाठी आलाय, ठाण्यावरून आलाय तो माझ्यासाठी आणि दिवसभर माझ्यासाठी येतो.
ठाण्याचा ठाण्या वाघ. आणि मी काय केलाय?
तू पण आहेस, तू
काय
मी कोण आहे? हिरो.
माझा हिरो आहे, हिरो आहे माझा.
हां हां ठीक आहे,
वा कुत्रा.
हा, तर आता आम्ही खाताना माझा तर बघू शकता लुक किती आता डल झालाय, पण आम्ही.
thank you. मी खाऊ बाद होलो तुम्ही, मी खातो.